नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगाव नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी आजच्या दिवशी केवळ एकच उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. यादव आघाडीच्या प्रमुख विद्याताई पोळ यांनी शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगर परिषदेसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी यादव आघाडीच्या प्रमुख विद्याताई गुलाबराव पोळ यांनी आपला एकमेव अर्ज सादर केला. उमेदवारी अर्ज भरण्यासाठीच्या मिरवणुकीला यादव वाड्यापासून सुरुवात झाली. सावरकर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, पद्मा रोड, नगरपालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर, लोकनेते बळवंतराव यादव, विजयसिंह यादव यांच्या पुतळ्याला अभिवादन करून अर्ज दाखल करण्यात आला. उमेदवारी अर्ज सादर करत असताना कार्यकर्त्यांनी चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. विद्याताई पोळ यांनी शक्तीप्रदर्शन करत शहरातील राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी वनिता पवार यांनी पत्रकारांना कार्यालयात प्रवेश नाकारत कारवाईची धमकी दिली, तर दुपारी तीन नंतर माहिती विचारण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना कार्यालयीन अधीक्षक सरंबळे आणि प्रशासन अधिकारी अमित गायकवाड यांनी हुज्जत घालत अरेरावी केली. त्यामुळे पत्रकारांनी निवडणूक निर्णय अधिकारी वनिता पवार यांच्यासह हुज्जत घालणाऱ्या कर्मचाऱ्यांचा निषेध केला आणि याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याचा निर्णय घेण्यात आला. पेठवडगावहून शिवसिद्ध न्यूजसाठी विकास कांबळे.